नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज गुढी पाडवा आहे आणि सगळ्यांच्या घरामध्ये अगदी गोडधोड आहे आणि मस्त गुढी उभारली गेली आहे. सगळीकडे आनंदी आनंद आहे. आज आपण एका ठिकाणी आलेलो आहोत, आजी आजोबांना भेटण्यासाठी तिथे आलेलो आहोत. या गावाचं नाव आहे औंढे. गाव जे आहे ते लोणावळ्यामध्ये आहे. मध्यंतरी आम्ही एकदा या आजी आजोबांना भेटायला इथे आलो होतो आणि आम्हाला त्यांची परिस्थिती दिसली. त्यांना फार मदतीची गरज आहे असं आम्हाला प्रकर्षाने जाणवलं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की नवीन वर्षाची सुरुवात, चैत्र महिना लागला आणि आता नवीन वर्षाची सुरुवात होतीये, आपलं मराठी नवीन वर्ष, यासाठी या आजी आजोबांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आज आलेलो आहोत. मंडळी, फक्त शुभेच्छांनी पोट भरत नाही, काहीतरी भरीव असं ह्या आजी आजोबांसाठी करावं यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि ह्या आजी आजोबांच्या घरामध्ये आत्ता जवळजवळ आठ वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आपण बघतोय की हे आजी आजोबा अक्षरशः झोपलेले आहेत त्यांच्या घरामध्ये. घरामध्ये लाईट नाही, काय नाही, त्यांनी फक्त भात आणि भाजी खाल्ली आणि दोघंही झोपलेले होते. तर मंडळी, आपण यांच्या आयुष्यामध्ये आनंद देण्याचा तर नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आज आपल्या समस्त किनारा परिवाराची टीम इथे आलेली आहे आणि आपण बघताय हे आजी आजोबा आहेत दोघं जण. आता हे आई वडिलांसारखेच आहेत आपल्यासाठी सुद्धा. आणि या आजींना दिसत नाही. हे बाबा जे आहेत त्यांना ते स्वतः स्वयंपाक करतात चुलीवरती आणि फक्त तीन दगड मांडून त्यांनी आतमध्ये, अतिशय वाईट अवस्था आहे मंडळी यांच्या घरामध्ये, काहीही नाही त्यांच्याकडे. आणि घर पण असं आहे की ते व्यवस्थित नाहीये, तिथे अतिशय असुविधा आहेत. त्या ठिकाणी ह्या आजींना त्याच्यात दिसत पण नाही, या कसं काय तिथं राहतायत ते त्यांचं त्यांना माहिती. तर आज आपण यांच्यासाठी संपूर्ण किराणा घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये तुरीची डाळ आहे, तांदूळ आहेत इंद्रायणी, कांदा लसूण मसाला, काही भाजीपाला, दाण्याचा कूट, बेसन, पोहे, रवा, तेल, त्याच्यानंतर गोडा मसाला, लाल तिखट, हळद, जिरं, मोहरी, अंगाचा साबण, कपड्याचा साबण. त्यांच्यासाठी काही हे डबे आणलेले आहेत आपण, कारण त्यांच्या घरामध्ये ठेवायला भांडी पण नव्हती. मग ही ताटं, वाट्या, तांबे, पोळपाट सुद्धा आणले त्यांच्यासाठी. आणि ही तुरीची डाळ त्यांना अगदी व्यवस्थित आपण छान असं बरण्यांमध्ये भरून दिलेलं आहे. आता इथे हे या पुड्या फोडून चहा पावडर आणली आहे, साखर आणली आहे त्यांच्यासाठी, जेणेकरून त्यांना व्यवस्थित ही पुरेल.
अक्षरशः एवढा एवढा भात त्या लोकांनी शिजवला आणि त्यात तो खाल्लाय. मंडळी, आम्हाला खूप वाईट वाटलं ह्यांची परिस्थिती बघून. आमचं जे मन आहे ते यांच्याकडे धावत होतं आणि आज आम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा अशा पद्धतीने देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आजी, आता तुम्ही अजिबात उपाशी राहायचं नाही बर का बाबा, अजिबात उपाशी राहायचं नाही, पोटभर खायचं.
हा.
आणि आता ह्या वयामध्ये धावपळ करायची नाही, कुठे पण बाहेर असं जाऊ नका. आजी एकट्याच घरामध्ये असतात का नाही? हम्म.
का बरोबर आहे.
तर आता आपण यांना अशीच दर महिन्याला मदत करणार आहोत. आता आम्ही त्यांच्यासाठी छानपैकी लाडू आणलेले आहेत खाण्यासाठी, काही फळं आणली आहेत आणि जिलबीने त्यांचं तोंड आपण गोड करणार आहोत. वडापाव आणलाय तर ते खातील मंडळी आणि या नवीन वर्षाची सुरुवात त्यांची अशी सुखदायी, आनंददायी आणि आरोग्यदायी जावो हीच आम्ही संपूर्ण किनारा परिवारातर्फे परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि या आई बाबांना माझ्या खूप खूप भरभरून व्यवस्थित निरोगी आयुष्य मिळो हीच त्याच्याकडे प्रार्थना करतो आणि त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. बरं का आई, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.
काय भगवान परमेश्वर पांडुरंग.
बाबा, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. घरात काहीच नाही का बाबा तुमच्या?
काहीच नाही,
काहीच नव्हतं का घरात?
काहीच नाही. एक अर्धा किलो तांदूळ असतील ते सकाळी खाईन.
आणि भाजी वगैरे
भाजी नाही, काही नाही.
काहीच नाही. आता व्यवस्थित तुम्हाला सगळं पुरेल बाबा.
हा
आणि आम्ही तुम्हाला छान मोठे मोठे ब्लँकेट पण आणलेले आहेत चार. हां, आणि ही आजींसाठी साडी आणलेली आम्ही, त्यांच्यासाठी तीन साड्या आणल्यात आता.
हा.
खूप सुंदर साडी आहे आजी, तुम्ही खूप छान साडी नेसायची बर का. हा.
तिला तिला शिकवा, आंघोळ वांघोळ आंघोळ बिंघोळ कर म्हणावा.
<laughs> त्यांना येऊन मीच आंघोळ घालत जाईन आता. हम्म, मग त्या लाजतात किती बघा आता, नुसती साडी टाकली अंगावरती तरी. मग हे बघा किती छान वाटतेय साडी अंगावर तुमच्या. हम्म बाबा, तुम्हाला पण कपडे आणलेले, तुम्ही पण वापरा ते कपडे. हा मंडळी, प्रत्येकाने आयुष्यामध्ये हा आनंद जरूर मिळवावा. एखाद्या गरजवंताला आपण जेव्हा मदतीचा हात देत असतो त्यावेळेस आपल्यासोबत साक्षात परमेश्वर असतो. ही तर आम्हाला अक्षरशः प्रचिती दरवेळी येत असते. आणि बाबा आणि आई, तुमच्यामध्येच परमेश्वर आम्ही पाहतो, आम्हाला वेगळीकडे कुठेही परमेश्वर दिसतच नाही. त्यामुळे आमचं मन हे तुमच्याकडे येण्यासाठी खूप आतुरलं होतं आणि आज आमचा तो योग जुळून आला. आता नवीन वर्षाची सुरुवात आहे. मागच्या वेळेस आम्ही जेव्हा येऊन गेलो तेव्हा आम्हाला जाणवलं की नाही, या आईबाबांसाठी काहीतरी आपल्याला भरघोस असं करायला पाहिजे.
काय होतं ना की जवळपासची लोक असतात त्यांना बरेचदा मदत मिळत असते, पण असे लांब एरियामध्ये जे आई बाबा असतात, जे गरजवंत लोक असतात, त्यांच्यापर्यंत कोणीच पोहोचत नसतं बाबा. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
असं कुठे कोणी गरजू असेल तर आमच्यापर्यंत ती गोष्ट जर पोचली तर आम्ही नक्कीच आमच्या परीने मदतीचा हात देण्याचा त्यांना प्रयत्न करत असतो. आता मी तुम्हाला विचारलं की तुम्ही वृद्धाश्रमात येणार का राहायला? खरं सांगायचं तरी ना बाबा, आम्हाला तुम्हाला आमच्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन सगळ्या सुखसोयी द्यायला खूप सोपं गेलं असतं. पण काय असतं ना की माणसाला त्याचं झोपडं ते छोटं का असेना, तुटकं का असेना, फाटकं का असेना, पण ते खूप प्रिय असतं आणि त्यामुळे माणूस घर सोडायला नाही म्हणत असतो. या खोलीमध्ये किती वर्षापासून राहता?
हे ते तीस पस्तीस वर्ष रा राहिलं.
अच्छा, ही खोली तुम्हाला सरकारने बांधून दिली आहे ना?
सरकारी इंदिरा घरकुल.
आदिवासी कातकरी असा यांचा वर्ग आहे आणि ही लोक फार कष्ट करत असतात. म्हणजे हे बाबा, बाबा तुम्ही काय काम करता म्हणालात
काय ते आपलं कोण सांगाल ते काम करतो.
आता ह्या वयात?
मग काय करणार?
आणि काम नाही मिळालं तर काय करता मग?
मग मुळे आणतो कुठून तरी.
मोळी आणता.
मुळे आणतो ते विकतो, खातो. काय त्याचे पैसे मिळतात शंभर एक रुपये, ते आपलं काय ते किलोभर धान्य आणतो, ते मग आपले पोट भागवतो.
हम्म. आणि आजींचं कसं करता? आजी आजारी पडल्या तर मग दवाखाना वगैरे?
काय त्याला दवाखाना काय तर तसंच आपलं काहीतरी भागवायचं.
बाबा आता ह्याच्या पुढे तुम्हाला काही जरी झालं, तुमच्या शेजारी सुदाम जे राहतात की नाही, तर तुम्ही त्यांना सांगा की असं असं होतंय, आम्ही नक्कीच तुमच्यासाठी मदतीला धावून येऊ बरं का बाबा.
बरं बरं
आमच्या परीने आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आता तुम्ही स्वतःला एकटं समजूच नका, आम्ही सगळेजण आहोत तुमच्यासोबत. हा, आणि अजिबात उपाशी तपाशी राहू नका बाबा, आम्हाला अजिबात योग्य वाटत नाही.
बरं बरं बरं.
कोणती पण आई आणि कोणते पण वडील हे कधी उपाशी तपाशी राहू नयेत असं आम्हाला नेहमी वाटत असतं बाबा. आजी आजोबांना एक मुलगी पण आहे, तर ती पण एकटीच राहते, पण ती तिच्या मिस्टरांकडे जे घर बांधलंय छोटंसं झोपडंच आहे त्यांचं, पण तिची पण आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे ती इकडे येत नाही जास्त. आणि हे आई बाबा दोघंच राहत असतात इथे. पण
काहीतरी करतो, खातो.
खूप आज अशा पद्धतीने आम्ही हा गुढीपाडव्याचा सण साजरा केलेला आहे.
कोरडं ओलं काहीतरी करून खातो.
नवीन वर्षाची अतिशय छान सुरुवात केलेली आहे आणि आज आम्हाला खूप समाधान वाटतं की ह्या आई बाबांसाठी अगदी तीळ मात्र का असेना आपण काहीतरी करू शकलो. द्या आजीला नेसवायची आहे ते साडी बर का आजी? हा, अशी छान नेसायची, ठेवायला नाही दिली तुम्हाला बर का.
ताट.
माझ्या हातनं तोंड गोड करा. हे घ्या आई, जिलबी खाऊन तोंड गोड करा. हे घ्या, हे घ्या बाबा, चला तोंड गोड करा छानपैकी.
बा भगवान परमेश्वरा पांडुरंगा बा देवा परमेश्वरा पांडुरंगा पावला बा पाडवा देव पावला.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हे गोडतोंड कधी केले नाही मला, हे आज परमेश्वराने गोडतोंड केले असं समजतो मी.
परमेश्वर देतच राहणार आहे तुम्हाला, परमेश्वर कमी नाही करणार कधी. आता याच्या पुढे आहोत ना आम्ही तुमच्या सोबत का नाही? प्रीती थिटेचा वाढदिवस आहे आणि तिच्या आई वडिलांनी आपल्या वृद्धाश्रमामध्ये वाटण्यासाठी वडापाव आणि जिलबी आणली होती. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही असं असं आजी आजोबांकडे चाललोय, तर त्यांनी तुमच्या वाटेचा सुद्धा वडापाव आणि जिलबी दिली सोबत.
हम्म.
तिला सुद्धा तुम्ही खूप आशीर्वाद द्या बाबा.
हा परमाने ती नवरी
<laughs> कशी दिसते? <laughs> नवी नवरी दिसतीये का? <laughs> छान दिसते की नाही बायको तुमची?
हा छान दिसते.
छान दिसतीये ना? <laughs> मग
मला आनंद झालाय आज पाडव्याच्या दिवशी, नवीन वर्षे नवीन साल, आणि ह्या ठिकाणी मला या आता तुमचं नाव काय आहे?
माझं प्रीती दावे, आपला किनारा वृद्धाश्रम.
हा
मुलगीच म्हणा बाबा,
हा मुलगी दृष्टीने मला एक एक परिस्थितीने मला आनंदान केले,
परमेश्वराने केलं बाबा.
परमेश्वराने केले, हेच मी बोलतोय.
पूर्वी कोणी मदत नाही केली का?
पण कुणी केली नाही असे पूर्व दिशा हे परमेश्वराने केले असे माझे मला आनंद खूप झाला. परमेश्वराच्या कृपेने हे परमेश्वरच आपल्याला उगव उगवले असे समजायचं.
हो का आम्ही? चला, तुम्हाला खूप खूप दोघांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
नको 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 हे भगवान परमेश्वरा पांडुरंगा.
आई वडिलांचे आशीर्वादच आपल्याला तारत असतात मोठमोठ्या संकटातून. मग बाबा, आई वडिलांपेक्षा मोठं जगात काहीच नाही.
हा काहीच नाही हे.
<laughs> चला येतो आम्ही. हा.
हा हा.